हतगड गटातून राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सुरगाणा तालुका अध्यक्ष राजू पवार इच्छुक. हतगड गटासाठी हौशे नवशे गुडघ्याला बाशिंग बांधून आहेत, मात्र कोण होणार हतगड गटाचा पुढारी? राजू पवार यांच्या उमेदवारीवर हतगड गटातच शिक्कामोर्तब होणार की वेगळ्या राजकीय घडामोडी घडणार? आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना वेग, तर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सुरगाणा तालुका अध्यक्ष अर्थात किंगमेकर अशी ओळख असणारे राजू पवार इच्छुक म्हणून हतगड गटातून उमेदवारी करणार आहेत. राजकीय घडामोडी बघता राजू पवार यांच्या हतगड या बालेकिल्ल्यातील पवार यांची राजकीय लढाई सुरू होणार आहे. तर आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पवार यांनी मतदारसंघात मजबूत पकड ठेवण्याचे काम सध्या करत आहेत. आरोग्य, शिक्षण, पाणी, पाणंद रस्ता, वनदावे असे प्रमुख कामे करण्याचा त्यांचा मानस आहे. राजू पवार यांच्या मनमिळाऊ स्वभावामुळे आणि जनतेला असलेला सार्थ विश्वास मतदारसंघातील मतदार राजा आगामी निवडणुकीत हतगड गटातून पवार यांना पुढारी करतील का, हे येत्या निवडणुकीत स्पष्ट होणार आहे. या निवडणुकीसंदर्भात मुख्य संपादक बापू देवरे, कार्यकारी संपादक अनिल पवार यांनी लोकशाही एटीन न्यूजवर साधलेली ही स्पेशल मुलाखत. यासारख्या नवनवीन राजकीय घडामोडी पाहत रहा फक्त आपल्या हक्काच्या लोकशाही एटीन न्यूजवर.
नमस्कार, आपण पाहत आहात लोकशाही एटीन युवा न्यूज. आपण आलेलो आहोत अजित पवार गटाचे राष्ट्रवादीचे सुरगाणा तालुका अध्यक्ष राजू पवार यांच्याकडे. हा राजू दादा, लोकशाही एटीन मध्ये आपलं स्वागत आहे. तर काय सांगाल, आपण इच्छुक म्हणून तयारी करत आहात, राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून गटाच्या तालुका अध्यक्ष आपण आहात आणि इच्छुक उमेदवार आपण आहात, काय सांगाल?
गेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जे काही आमदार नितीन भाऊ पवार यांना जो काही मिळालेला प्रतिसाद पाहता आम्हाला एकंदरीत सुरगाणा तालुक्याची परिस्थिती ही आमदार नितीन भाऊ पवार किंवा राष्ट्रवादीच्या बाजूने दिसते. त्याच्यामुळे मी स्वतः हतगड गटात इच्छुक आहे. त्या ठिकाणी चांगली परिस्थिती आहे, लोकांमधून चांगला प्रतिसाद आहे.
एकीकडे राजकीय घडामोडी बघता अशी चर्चा आहे की आमदार नितीन पवार यांचे यांचा जो चिरंजीव आहे ऋषिकेश पवार यांची देखील आतगडमध्ये चर्चा होते, काय सांगाल?
आणि एकंदरीत मागची मागची सर्व पार्श्व पार्श्वभूमी पाहता एकंदरीत मी एक पक्षाचा निष्ठावंत कार्यकर्ता, आमदार नितीन पवार यांचा निष्ठावंत सैनिक म्हणून ते माझा विचार करतील असा कुठलाही खालच्या पातळीचा निर्णय मला तरी वाटत नाही ते घेतील असं.
राजू दादा, सुरगाण्यामध्ये बाकीच्या महिलांच्या ज्या जागा आहेत त्याच्याबद्दल आपल्याला कशी रणनीती आहे?
येत्या दोन दिवसात आमदार नितीन भाऊ पवार आणि माजी जिल्हा परिषद अध्यक्ष जयश्रीताई पवार यांच्या बाबतीत बोलणं झालं आहे. दोन दिवसात सगळे तालुक्यातले प्रमुख बोलून सगळ्यां विचार विनिमय करून त्याच्यानंतर दोन दिवसात आमच्या ज्या ज्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जे कार्यकर्ते इच्छुक आहेत त्याच्या बाबतीत दोन दिवसात निर्णय होईल.
आगामी निवडणूक बघता आपण अ, गावभेट दौरा करत आहेत, थेट जनतेच्या मनावर अ, जात आहेत. अ, काय सांगाल, जनतेचा प्रतिसाद आणि मतदारांचा कौल आपल्यापर्यंत कसा पोहोचतोय?
निवडणूक आली की सगळेच पुढारी येतात, परंतु आमचं असं नाही, आम्ही चोवीस तास लोकांमध्ये सहभागी असतो, लोकांमध्ये जातो राहतो. लोकांच्या ज्या ज्या अडीअडचणी आहेत त्या आम्हाला माहिती आहेत. लोकांमध्ये लोकांचे जे जाती दाखले, रेशन कार्ड, लोकांचे ज्या ज्या अडचणी आहेत ते आम्ही पूर्ण चोवीस तास लोकांमध्ये असल्यामुळे लोक आमच्या बाजूने नक्की उभे राहतील एवढं मला विश्वास.
आगामी निवडणुकी संदर्भात पुढचं नियोजन, पुढची जी काही रणनीती आहे ती आपली कशी असणार आहे?
तालुक्यात जो विकास आमदार नितीन भाऊ यांच्या माध्यमातून झाला आहे आणि पक्ष संघटन ह्या दोन्ही गोष्टी आहेत, त्याच्यामुळं काही फारसे असं जे आमचे जे विरोधक आहेत त्यांच्याकडून कुठल्याही विकासाचा ठोस असे कुठले कामं झाले नाही, त्याच्यामुळं आमच्या बाजूने कल आहे की शंभर टक्के राष्ट्रवादीचे जे उमेदवार देऊ, जे इतर युतीचे जे पक्ष उमेदवार राहतील, एकत्र बसून जो निर्णय घेऊ त्याला शंभर टक्के लोक प्रतिसाद देतील.
सुरगाणा तालुक्याचे राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष, सुरगाणा तालुका अध्यक्ष म्हणून आपली किंग मेकर म्हणून आपली ओळख आहे. काय सांगाल, थेट जनतेतून प्रतिसाद आपल्याला कसा मिळतो?
मग ते सांगितल्याप्रमाणे असंच लोकांमध्ये आम्ही चोवीस तास संपर्कात राहतो. असं नाही की निवडणूक आली मग लोकांमध्ये जायचं. सतत लोकांचं लोकांमध्ये संपर्कात असल्यामुळं लोकांचा चांगला प्रतिसाद आहे. म्हणजे एकंदरीत आम्ही प्रत्येक गावात जातो, प्रत्येक गावात भेटी देतो. लोक स्वतःहून इच्छुक असतात की येतात, भेटतात. लोक काही जे काही असेल म्हणजे लोक चांगल्या पद्धतीने प्रतिसाद देतात एवढं.
आगामी निवडणुकीत आपल्याला जर मतदार राजाने भरभरून आशीर्वाद दिला तर आपले प्रमुख काम कोणकोणते असणार आहेत?
तसा सुरगाणा तालुका तुम्हाला माहीत आहे, मागास तालुका म्हणून, आकांक्षित तालुका म्हणून घोषित जातो. परंतु ह्या तालुक्यात अनेक अडचणी आहेत. परंतु आम्ही प्राधान्याने जे काही लोकांचा जो स्थलांतरित बाहेर तालुक्या शेजारच्या तालुक्यामध्ये जे स्थलांतर लोक होतात त्याच्यासाठी जर इथं पाणी पाण्यासारखा जर स्रोत उपलब्ध करून दिला तर ते मला वाटतं शेती चांगल्या पद्धतीने होतील. म्हणून आम्ही मातीचे बंधारे, सिमेंटी बंधारे, विशेषतः पाण्यावर जास्ती भर दिला, पाण्यावर शंभर टक्के जास्ती भर दिला.
हतगडलाच अनुसूचित जमातीसाठी जागा सुट सुटल्यामुळं प्रतिस्पर्धी देखील तिथं असणार आहेत. माकप असेल, भाजप असेल, शिवसेना असेल किंवा अन्य काही पक्ष असतील, यांचा सामना आपल्याला करावा लागणार आहे. काय
हतगड गट हा पूर्वीपासून माझी स्वतःची तरी मी आरक्षण काही निघालं असतं तरी माझी पूर्वीपासून म्हणजे जसं आमच्या पूर्वी तीन गट होते, त्याच्यानंतर हा चौथा गट हतगड, त्याच्यातला आमचा हट्टी हट्टी गट आणि बोरगाव गट, त्याच्यातला अर्धा गट करून हा श्रीभुवन गट झाला. आणि अर्धा हा हतगड गट झाला. म्हणजे माझं ऑलरेडी अडीच तीन वर्षापासून इथं गटात राहायचं म्हणून माझी तयारी होती. त्याच्यामुळे समोरचे किती बी दावे प्रतिदावे करतील तर ते फेल जातील. म्हणजे आमची त्या पद्धतीने माझी सगळ्याच ठिकाणी, मी जाहीरपणे बोलणार नाही, पण माझ्या आतून माझ्या माझ्या पद्धतीने पक्ष संघटन असेल, मजबूत असेल, माझे वैयक्तिक संबंध आहेत, त्या जोरावर माझी मी निवडणूक लढणार आहे.
जर पक्षाने आपली अ, उमेदवारी आपल्याला तिथं उमेदवारी दिली नाही तर पुढची भूमिका आपली काय असणार आहे?
असं होणार नाही मला एकंदरीत वाटते. आमदार नितीन भाऊ पवार, जयश्रीताई पवार हे योग्य भूमिका घेतील. दुसरा इच्छुक म्हणजे अजून तरी कोणाचं नाव आलं नाही, कोणी इच्छुक पण नाही, त्याच्यामुळे मी एकटाच दावेदार आहे. त्याच्यामुळे असं नाकारतील हा विषयच नाही.
राष्ट्रवादीचे निकटवर्तीय म्हणून आपल्याला या ठिकाणी अ, संबोधलं जातं. अ, सु- अ, राष्ट्रवादीची अ, तालुका अध्यक्ष म्हणून सर्वात मोठी जबाबदारी तुमच्यावर सुरगाण्याची आहे. या पार्श्वभूमीवर आपण अ, नेमका आराखडा या जिल्हा परिषदेचा कसा बनवलेला?
तालुका हा विकासापासून वंचित होता, पण गेल्या मागच्या विधानसभेच्या निवडणुकीत आमदार नितीन भाऊ अस भाऊंच्या माध्यमातून जी विकास कामं झाली त्याच्यामुळे लोकांना अपेक्षा हे वाढत गेली. इथं प्रामुख्याने जे काही विकास कामं करायचे असतील तर आमच्याकडं आज आम्ही अधिकाऱ्यांच्या मार्फत जे काही सर्वे केलेले, अडीचशे तीनशे बंधारे, सिमेंटी बंधारे असतील, मातीचे बंधारे आहेत. त्याच्यानंतर ह्या हतगड गटामध्ये जो हतगड पर्यटन स्थळ म्हणून आहे तिथं तो विकसित करण्यासारखा तो एक हे आहे. त्याच्यानंतर इथं केमचं डोंगर आहे, तिथं केमच्या तीर्थ विकासमधून जी काही विकास कामं करायची आहेत तो एक. त्याच्यानंतर ह्या भागामध्ये जो लाडगाव लाडगाव ते एक जाहुल्यापर्यंत जो एक रस्ता आहे तो अतिदुर्गम आहे, तर तो जर चौपदरीकरण करण्याचा आमचा मानस राहील. त्याच्यानंतर प्रत्येक गावात गावांतर्गत रस्ते असतील, शेतात जाणारे रस्ते आहेत, स्मशानभूमी आहेत, स्मशानभूमींचे शेड आहेत, या संख्या अनेक अडचणी आहेत. तर ते आम्ही नक्की आम्हाला जिल्हा परिषद सदस्य म्हणून जर संधी दिली तर ते आम्ही नक्की सोडवू.